नमस्कार मैत्रिणींनो, रश्मीज ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण लेहंग्यामधलाच अर्धा मीटर ब्लाऊजसाठी कापड काढलेला होता, अर्धा मीटर हा आणि अर्धा मीटर हा. आता आपण हा चार फोल्डमध्ये कापड टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला पूर्ण लांबी पाहिजे साडेनऊ आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये शिलाईमध्ये जाईन आणि अर्धा इंच खाली जाईन, असं आपल्याला साडेदहा घ्यायचं आहे. हे आपलं साडेदहा झालेलं आहे. सरळ रेष लावून आता आपल्याला ब्लाऊजची रुंदी साडेसहा घ्यायची आहे. इथं ब्लाऊजची रुंदी घेतलेली आहे आणि आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे आणि गळा टाकून घ्यायचा आहे. मी गळा घेत आहे दोनचा. हे आता आपण शोल्डर दोन घेऊन घेऊया आणि आर्महोल साडेतीन. आर्महोलची मार्जिन केलेली आहे. गळा रुंदी घ्यायची आहे मला अडीच इंच आणि आर्महोलचा शेप आपण देऊन द्यायचा आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. टाकून घेतलेले आहे. आता याला आपण कापून घेऊया.
आता हे आपले दोन्ही पार्ट कापून झालेले आहेत. आपण आता याला शिवून घेऊया. आता बॅक साईड गळा आपण असा कापून घेतलेला आहे दोन इंचावर. आता आपण ही शिलाई मारून पलटून घेऊया. हा आता आपला मागचा गळा तयार झालेला आहे. आपण आता याला पायपिंग करून घेऊया. आता पायपिंग केलेली आहे आपण मागच्या बॅक नेकला आणि आता आपण फ्रंट साईड करूया. तुम्ही बघू शकता आता मी थोडासा कर दिलेला आहे, हा कापून घेऊया आपण आपल्याला आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर उलटा करून घ्यायचा आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. आणि एक वेळ प्रेस करून घेऊया, त्याच्यामुळे आपल्याला शिलाई.
आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. याला छान अशी समोरून लेस लावलेली आहे मी आणि बॅक नेक बघू शकता तुम्ही. लहान मुलीने घातल्यावर खूप छान आणि सुंदर दिसते हा गळा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.